नमस्कार सगळ्यांना. बघा, आज मी घरची साफसफाई काढलेली आहे आणि साहिल चालला आज दुकानात एकटाच. बघा, हा टिफिन पण भरून ठेवलेला आहे आणि तो चालला आता एकटाच. तर बघा, आज मी 2-2.5 तास लागले मला भांडा घासायला एकटीनेच. काढणं सर्व डब्या डुब्यातलं पसार. हे बघा, सर्व काढणं हे ते दिसत असं आहे. आणि हे बघा भांडे, ह्या टोपली भरून सूप वगैरे सर्व, हे डब्बे आणि आणखीन पुन्हा भांडे आहे, दाखवते तुम्हाला. कमीत कमी मला 2, 2.25 तास गेले भांडे घासायला. तर बघा, आता आजपासून चालली माझी साफसफाई. तर बघा, इथं किती सारे पूर्ण पालट्या, डब्बे डुब्बे, ताटं, कोपर सर्व. ह्या इकडे पण मशीनवर जागा नाही तर कुठं कुठं भांडे ठेवले आहे मी. काही पण <laughs> काही सुरुवात करावं म्हटलं. आजपासून किचनपासून सुरुवात केलेली आहे आणि पूर्ण कामं होतपर्यंत आत्ता आंघोळ झाली माझी आणि 2 वाजले आता. अजूनपर्यंत जेवणसुद्धा व्हायचं आहे माझं आता. आता जेवण वगैरे करते आणि थोडा आराम करते, नंतर आणखीन पुन्हा करते आता. आणि कमीत कमी 18 डब्बे घासले मी मोठे मोठे आणि आणखीन छोटे डब्बे, बाकीचे तर डब्बे आहेच. दाखवते तुम्हाला किती सारे आहे. आणि 2 दिवस पुन्हा आणखीन मला किचनला जाते, 3 दिवस लागते. बघा, ह्या इथं डब्बे आहेच घासायचे, छोटे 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 डब्बे आहेच, मोठे मोठे घासून घेतले मी, तरी पण इथले ड्रम वगैरे सर्व घासाचे आहेत, ते तर घातलेच नाही. आता 3 दिवस जाते मला आता. आणि आजी इथे बसलेली आहे. आजपासून दुकान बंद दिवाळीपर्यंत, दिवाळी होतपर्यंत बंद. चला, आता लागली आहे भूक, खूप भूक लागली आता जोरात. आता जेवण वगैरे करते. मस्त गवाराची शेंगा बनवली आहे आणि पोळ्या. चालला आज तू एकटाच? बाय. जा बाळा. अरे सरळ जा ना. जा, बाय. येशील लवकर हा. चला, आता साहिल गेला, जेवण वगैरे करून घेते मी. नाही ग, कशाला खाली वगैरे सोडू, दरवाजा लावते मी. मग तू बसली आहे ना मग.
हां, तर चला आता आणि नंतर समोरचं दाखवतेच कसं करते तर, की कुठपर्यंत जाते आजची सफाई, कुठपर्यंत नाही, तर बघू आता. तर बघा, आता थकल्यासारखं वाटत आहे. आत्ता झाले पूर्ण काम, पूर्ण कामं नाही झाले, किचन अर्धीच झालेली आहे आणि अर्धी बाकी आहे. तेव्हा सकाळी घासलेले डबे अर्धे झाले, ते मोठे मोठे डबे घासून झाले सकाळी, तेव्हा तर तुम्हाला दाखवलंच. आणि आता छोटे छोटे डबे घासले. तर चला आता दाखवते तुम्हाला माझ्या किचनमध्ये किती राडा पडला आहे ते पण दाखवते. हे बघा, पूर्ण काढून ठेवलेलं आहे. आणि बघा, हे टोपलीभर भांडे झाले घासून, डबे वगैरे. आणि वट्ट्यावर बघा, आता हा पसारा तर राहणारच आहे पूर्ण साफ होतपर्यंत. आणि तुम्हाला दाखवते अजून भांडे. बघा, हे ते भांडे, हे भांडे म्हणजे डबे बघा किती सारे, आणि तरी पण डबे आहे घासाचेच. तर बघा, तेव्हाचे डबे हे, हे तर लावायचेच आहेत, ते घासलेले आहेत. इथं मोठे मोठे डबे घासून झाले, ते लावले आहेत. आणि इथे पण झालेलं आहे. इथला खाली आहे, तिथला पण, वरचा पण, इथला पण आता भरायचंच आहे. हे बघा, इथला पण. तर आता डब्बे तर नाहीच आहे आता जास्त. आता थोडेसे पाच सहा डब्बे आहेत तर आहे, ते घासायचे, ते उद्याला घासेन. आता थोडीशी बसते आणि आता स्वयंपाक करते आणि नंतर ते पूर्ण पुसून लावून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला दाखवते मी. आता याचं उभे उभे वट्ट्यावरच पूर्ण भांडे घासते मी, पूर्ण डबे वगैरे पूर्ण वट्ट्यावरच, खाली बसून काहीच नाही. तर पाय पण माझे दुखत आहे. तर चला आता थोडंसं मी, थोडंसं नाही, स्वयंपाक करून घेते पहिले आणि नंतर ते आपलं आवरते आता. भेटू आणि ब्लॉग कंटिन्यू करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नाही, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. तर माझे आता पाच सात डबे राहिले आहे घासाचे, पूर्ण झाले आता घासून. आता करते ते पाच सहा डबे राहिले आहेत, ते उद्या घाशीन. आता स्वयंपाक करून घेते आणि पूर्ण ते डबे आता पुसून लावते. पाणी तर पूर्ण झाले, सुकलेलेच आहे ते डबे, पण कोरड्या कपड्याने आता पुसून भरून लावते, नंतर दाखवते तुम्हाला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा पुढचा. तर चला आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते पहिले. आणि पाय पण असे दुखत आहे माझे आता भरपूर. पूर्ण वट्ट्यावरच भांड्या घासायला लागते, पूर्ण डबे वगैरे, बसून तर काहीच नाही, पूर्ण वट्ट्यावरचंच उभे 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 राहून. सकाळी किती मोठा आरा घासला भांड्याचा, आणि आता पण सकाळी 17-18 डबे घासून झाले मोठे, आणि आता छोटे छोटे डबे. आणि माझ्याकडे डबे इतके भरपूर आहे, काही विचारू नका, भरपूर डबे आहेत. नाही, एखादा मला दिवाळीचं आलं म्हणजे मस्त फजिती आहे. <laughs> काही नाही, असं करा तर लागतेच तेवढं. तर चला, आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, माझे तेव्हा भांडे पण घासून झाले आणि डबे पण घासून झाले आणि लावून पण झाले. बघा, हा पूर्ण खाना रिकामा होता, पूर्ण आता भरलेला आहे. आणि तरी पण माझे डबे अजून भरपूर आहेत. हे बघा, इथल्या खाण्या खाली आहेत, तरी पण आहेच. हे बघा, इथले पण खाणे भरायचे आहेत. तर करते आता धीरे धीरे. चला, आता थकल्यासारखं वाटते आता, भरपूर वेळ झालेला आहे. तर उद्या फॅन कशाला बंद केली ग? बापरे बापरे, गरम होते का नाही होत तुला? आणि भरपूर वेळ झालेला आहे. अजून सकाळपासून केस धुतले, पण अजून विचरले नाही, काही नाही, मोकळे सुद्धा नाही केले धुतले तर. आणि बघा, सकाळी हे मोठे मोठे गंज वगैरे होते, तर तिथलं तुम्हाला काही दाखवले नाही. आता सर्व ड्रॉवर लावलेले आहेत, तेव्हा काही दाखवलं नाही, लक्षातच नाही माझं पूर्ण व्यवस्थित. तर बघा, इथे भरपूर लावले आहे तिकडे. आता तिकडे पण आहे, पण आता ती तिकडे दिसते का नाही तर थांबा दाखवते. तर बघा, तिकडे पण मस्त लावलेले आहे आणि इकडे पण लावून झालेले आहे. असं काही लावलेलं आहे. आणि तरी पण भरपूर आहे. इथला आहे, हा इथला आहे, हा खाना आहे, हा आहे, इथला आहे तांदूळ कणकीचा डब्बा, आणखीन ते वरचे आहेत, ते पूर्ण खालचे ड्रॉवर वगैरे भरपूर आहेत तरी पण. चला, आता थोडंसं जेवण वगैरे व्हायचं आहे. स्वयंपाक पण केला मस्त, तुरीचे दाणे कांद्यामध्ये, हिरव्या कांद्यामध्ये. आता साहिल यायचा आहे, साहिल आल्यानंतर जेवण करते आणि आराम करते. सकाळी उठून पुन्हा राहिलेले करते आता. तर चला, बाय आणि गुड नाईट. कशी वाटली माझी सफाई नक्कीच सांगा. चला, बाय.